कोकणामध्ये river touch Konkan Sparsh phase 2 middle class लोकांची प्लॉट आणि घर घेण्याचे स्वप्न पूर्ण करणारा हा प्रोजेक्ट अवघ्या एका वर्षामध्ये मिळालेल्या चांगल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. एकूण 52 प्लॉटपैकी 47 प्लॉटचे बुकिंग हे तुमच्या आशीर्वादाने पूर्ण झालेत. कोकणात ज्यांना प्लॉट घ्यायचा आहे अशा या आपल्या वेळंब गावामध्ये आणि तेही निसर्गाच्या सानिध्यामध्ये, कोकणी लोकवस्तीच्या जवळ आणि सर्व सुखसोयींपासून अगदी जवळपासच्या भागामध्ये काही जणांनी प्लॉट घेण्याची इच्छा दर्शवली. आम्ही हा कोकण स्पर्श फेज 2 त्याप्रमाणे तयारसुद्धा केला आणि त्याला तुमचा आशीर्वाद आणि तुम्ही दाखवलेला विश्वास या गोष्टीमुळेच या फेज 2ची बुकिंग फास्ट झाली. तुमच्या आशीर्वादानेच हे आम्हाला साध्य करणे सोपे झाले. या ठिकाणी येणारा प्रत्येक माणूस हा कोकणी चिरेबंदीच्या घराच्या आकर्षणाने आपल्या प्रोजेक्टमध्ये प्लॉट बुक करतो. अशा प्रकारचे कन्स्ट्रक्शन, तेही चिऱ्याचे आणि त्यावरती कोकणी कौले, त्याचप्रमाणे पार्किंगसाठी मोठी अशी स्पेस, रस्टिक इफेक्ट देणारी ही चिऱ्याची पार्किंग आणि गाडी पार्क केल्यानंतर बाजूला असलेले आपले छोटे गार्डन. एखाद्या छोट्या प्लॉटमध्ये सुद्धा आपण कशा प्रकारे डेव्हलप करू शकतो याचे उत्तम उदाहरण आपल्या या प्रोजेक्टमध्ये आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा एक सॅम्पल बंगलो आहे, तो विकण्यासाठी नाहीये, पण एक अंदाज येण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी तयार केलेला आहे. 2 गुंठ्याच्या या प्लॉटमध्ये 550 स्क्वेअर फूटचा 1 BHK आम्ही तयार केला. मागील आठवड्यात आम्ही तुम्हाला 2 BHKचा बंगलोसुद्धा दाखवला होता. त्याचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या We R कोकणच्या चॅनलवरती पाहायला मिळेल. त्याचप्रमाणे आय बटनवरती क्लिक केलात तरीसुद्धा ती तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळू शकते. त्याचप्रमाणे काही कस्टमर रिव्ह्यूच्या व्हिडिओसुद्धा आपल्या या यूट्यूब चॅनलवरती आहेत, कारण की येथे येणाऱ्या प्रत्येक कस्टमरने आमच्यावरती दाखवलेला ट्रस्ट आणि त्यांनी दिलेली कमेंट्स ह्या तुम्हाला चॅनलवरती नक्कीच पाहायला मिळतील. थोडं आपल्या या बंगलोबद्दल जाणून घेऊया आणि येथील कन्स्ट्रक्शनबद्दल सुद्धा माहिती समजून घेऊया. आपल्या बंगलोमध्ये एंटर करतानाच तुम्हाला स्पेशियस असा वरांडा मिळतो. त्यामध्ये सुद्धा लाईटचे पॉईंट्स आणि फॅनची सोयसुद्धा आपण, त्याचप्रमाणे झोपाळा, वॉलवरती कोकणी जीवनशैलीचे देवळीसुद्धा तुम्हाला पाहायला मिळते. स्पेशियस असा वरांडा ज्यामध्ये आपण 4 ते 5 माणसे संध्याकाळच्या वेळेस निवांत चहा पिण्यासाठी बसू शकतो. एंट्री करताना मेन डोअर हा सागवानमध्ये करण्यात आलेला आहे. त्याला सुद्धा चांगल्या प्रकारचे कार्विंग तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळते आणि ते सुद्धा सुंदर कार्विंग आहे. स्पेशियस असा हॉल, क्रॉस व्हेंटिलेशनसाठी मोठ्या विंडो, जिंदल कंपनीच्या मटेरियलचे या विंडो आहेत, सेफ्टी ग्रिल, त्याचप्रमाणे विंडोना ग्रेनाइटसुद्धा देण्यात आलेले आहे. वरती RCC स्लॅबचे रुफिंग असून त्यावरती मँगलोर टाईल्स देण्यात आलेले आहेत. एक वॉल हायलाईट करण्यासाठी आपण चिऱ्यामध्ये ठेवलेली आहे. स्पेस यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची कमतरता या ठिकाणी दिसणार नाही. जवळपास सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल पॉईंट आणि तेही कन्सील पॉलीकॅब केबलचा वापर करून ते तुम्हाला आम्ही प्रोव्हाइड करतो. सुंदर अशी ही चिऱ्यामध्ये हायलाईट करणारी वॉल. मगाशीच म्हटल्याप्रमाणे हे सर्व स्लोपिंग स्लॅब आहेत. ग्राउंड प्लस वनला ग्राउंड फ्लोअरला प्लेन स्लॅब आणि त्यावरती स्लोपिंग स्लॅब, जेणेकरून पावसाचे पाणीसुद्धा सहज निघून जाते. आहे की नाही स्पेशियस असा हॉल 1 BHKच्या बंगलोमध्ये. काही विंडोना आपण अशा सिट आउट विंडो दिलेल्या आहेत, जेणेकरून निवांत असे या ठिकाणी आपण बसू शकतो. इलेक्ट्रिकलचे स्विचेससुद्धा स्टँडर्ड आहेत. सर्व प्रकारचे इलेक्ट्रिकल पॉईंट्स आम्ही या बंगलोमध्ये देत आहोत. अजून पुढे माहिती बघूयाच, पण त्याआधी तुम्ही We R कोकणला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स ह्या सहज व लगेच मिळतील. आम्हाला फेसबुक, इन्स्टा, व्हॉट्सॲप आणि टेलिग्रामवरती सुद्धा फॉलो करा. हॉल आणि किचनला पार्ट कणमध्ये करण्यासाठी समोरच एक आपण टेराकोटा मेश दिलेली आहे. किचनला मोठी विंडो, जेणेकरून व्हेंटिलेशनसुद्धा प्रॉपर राहील. ओट्याचे ग्रॅनाईटसुद्धा तुम्हाला सुंदर क्वालिटीचे आपण देत आहोत. इंटिरियरमध्ये रस्टिक इफेक्ट दिसण्यासाठी ही टेराकोटा मेश. किचन ओट्यावरती असलेल्या टाईल्ससुद्धा चांगल्या क्वालिटीच्या देण्यात आलेल्या आहेत. बेडरूम आणि तोही 12 बाय 10चा स्पेशियस असा बेडरूम, त्याला लॉफ्टची सुविधासुद्धा प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. चांगल्या क्वालिटीचे फ्लोरिंग आणि एक मोठी सिटआउट विंडो. बंगलो कन्स्ट्रक्ट करीत असताना अल्ट्राटेक सिमेंट, आयकॉन स्टील अशा उत्तम क्वालिटीच्या आणि ब्रँडेड मटेरियलचा वापर करण्यात आलेला आहे. इलेक्ट्रिकलमध्ये पॉलीकॅब केबल आणि ॲल्युमिनियम सायडिंगच्या विंडो ह्या जिंदल कंपनीमध्ये आहेत. ऑथेंटिक आणि मॉडर्न लुक देणारी ही बाथरूम. सॅनिटरी वेअरमध्ये जॅगवार कंपनीचे सर्व प्रकारच्या क्वालिटी मटेरियलचा वापर या ठिकाणी करण्यात आलेला आहे. गीझरपासून सर्व पॉईंट्स बाथरूममध्ये सुद्धा तुम्हाला देण्यात येतात. अशाच प्रकारे जर तुम्हाला सुद्धा आपल्या कोकणातील घराचे स्वप्न पूर्ण करायचे आहे आणि लक्झरियस बंगलोचे, तेही कमी किमतीत, तर आम्हाला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करा. मार्केट रेटपेक्षा 7 ते 8 लाख रुपये स्वस्त असे हे बंगलो आहे. म्हणजेच प्लॉट प्लस बंगलोचे एक पॅकेज आहे. प्लॉटला चिऱ्याचे कंपाऊंड, गेट, 5 झाडांचे प्लांटेशन, अंडरग्राऊंड इलेक्ट्रिसिटीचा सप्लाय, 24 तास पाण्याचा सप्लाय आणि त्यावर होणारा कस्टमाइज अशा प्रकारचा बंगलो, जो तुम्ही 500, 700, 1000 ग्राउंड G+1 आणि तोही कधीही करून घेऊ शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती आम्हाला कॉल करा किंवा आमच्या यूट्यूब चॅनलवरती बऱ्याचशा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, ज्यामध्ये तुम्हाला कोकण स्पर्श फेज 2च्या व्हिडिओज आणि सध्याचा स्टेटस पाहायला मिळेल. आणि अजूनसुद्धा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर इमिजिएट चॅनल सबस्क्राईब करा.